आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
जनसुराज्य पार्टी आणि RPI या पक्षाच्या संयुक्त वतीनं आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवतोय. अतिशय सक्षम उमेदवार RPIने आम्ही जनसुराज्य उभे केलेले आहेत, ज्यांचं समाजामध्ये अतिशय चांगलं काम आहे, सातत्यानं समाजाशी एकरूप झालेले आहेत, असे उमेदवार आज आम्ही निवडलेले आहेत. त्यामुळं ते सक्षम असल्यामुळं निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे आणि त्या अनुषंगानं काम आमचं चालू आहे.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.